नमस्कार, मी राजेश देशपांडे. मी आपल्या कोकणातलाच आहे, राजापूर तालुक्यातल्या येळवण नावच्या गावचा. माझा आजोळा आहे पाचल. पाचलच्या हायस्कूलमध्ये मी 12वीत शिकलेलो आहे आणि पाचलच्या जवळच मूर नावाचं गाव आहे, तिथले आमचे मित्र रुपेश कोलते मला हे निमंत्रण घेऊन डोंबिवलीवरून बोरिवलीमध्ये आले. <laughs> हे रुपेश कोलते फार धडपड करणारे, आमच्या कोकण युवा सेवा संस्थेचे एक सदस्य आहेत, एक पदाधिकारी आहेत आणि ह्याच संस्थेतर्फे एक कोकण सुंदरी नावाची एक अप्रतिम स्पर्धा भरवली गेली होती ऑनलाईन. अनेक स्पर्धकांनी त्यात भाग घेतला होता आणि त्याच्यातून अंतिम फेरीमध्ये 10 तरुणी निवडल्या गेल्या आहेत आणि ही अंतिम फेरी होणार आहे येत्या 19 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता कोकण नगर व्यायामशाळेच्या पटांगणात, म्हणजे भांडूप पश्चिम येथे. या कार्यक्रमाला मी तर येणारच आहे, पण तुम्ही जरूर भाग घ्या, या आनंद द्या आणि आनंद घ्या. या तरुण कोकणच्या कलाकारांना प्रोत्साहन द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल.